मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास स्त्री पुरुषांनी आवर्जून पाळा. महत्त्वाचे पंधरा नियम. उपवासा दिवशी या पाच चुका टाळा. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केला जाणारे व्रत वैकल्याला फार महत्त्व आहे. जाणून घ्या व्रताचे संपूर्ण पूजाविधी. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सण उत्सवाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारा आहे. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करू शकता. या दिवशी बऱ्याच स्त्रिया उपवास ठेवत असतात आणि लक्ष्मी मातेची पूजा करून कथेचे पठण आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात. घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्या घरी सुख शांती तसेच मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर आपण या व्रताला पूर्ण मनोभावाने आणि विश्वासाने करावे. श्री महालक्ष्मी माता आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावरही कायम कृपा करेल. कोणते नियम आहेत पंधरा ते पहा. नंबर एक, या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासात मासातील पहिल्या गुरुवारी करावी व उद्यापन शेवटच्या गुरुवारी करावे. नंबर दोन, हे व्रत कोणतीही कन्या, सवाष्ण स्त्री किंवा पुरुष करू शकतात. नंबर तीन, व्रतधारी स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. नंबर चार, हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. मित्रमैत्रिणींनी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नंबर पाच, रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फलाहाराचे भोजन करावे. नंबर सहा, पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. नंबर सात, व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. नंबर आठ, पूजा करण्यात असमर्थ असल्यास एखाद्या इतर भक्ताकडून पूजा करवावी, मात्र उपवास स्वतः करावा. नंबर नऊ, लक्ष्मी धनसंपत्ती प्राप्तीसाठी पुरुष भक्त स्त्री लक्ष्मी महात्म्यचा पाठ करू शकतात. नंबर दहा, ही पूजा शक्य तितक्या प्रातकाळी करावी.
नंबर अकरा, उपवास करून त्यानंतर सायंकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून मगच उपवास सोडावा. नंबर बारा, व्रतात खंड पाडू नये. काही आकस्मिक अडचण आल्यास कुटुंबातील अन्य सदस्यांनी उपवास व पूजा करावी. नंबर तेरा, व्रताची कथा आवर्जून वाचावी. नंबर चौदा, कुमारिकांना व सवाष्णी स्त्रियांना हळदी कुंकू फळ द्यावे. तसेच व्रताच्या पहिल्या वर्षी लक्ष्मी व्रत पाठाची पुस्तके वाटावीत. नंबर पंधरा, वाद भांडण करू नये. बोलताना चुकीचे शब्द वापरू नयेत. मार्गशीर्ष गुरुवारी या पाच चुका टाळा. त्या कोणत्या पाच चुका आहेत ते आपण पाहूया. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार करताना तुमच्या काही चुकामुळे त्या व्रताचे फळ तुम्हाला मिळत नाही. त्या कोणत्या चुका आहेत त्या पुढीलप्रमाणे. नंबर एक, जर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार व्रत करत असाल तर ब्रह्मचर्याचे पालन करा. मनात सुद्धा वाईट विचार आणू नका. नंबर दोन, मार्गशीर्ष महिन्यात मांस, मच्छी आणि मद्यपानाचे सेवन करू नयेत. सात्विक आहार घ्यावा. नंबर तीन, जेव्हा आपण कुठलं व्रत करत असतो तेव्हा कोणाशीही खोटं बोलू नये आणि कोणालाही फसवू नये. इतरांबद्दल वाईट बोलू नयेत. नंबर चार, गुरुवार हे महालक्ष्मीचं व्रत आहे. महालक्ष्मी ज्या घरात सुख शांती असते तिथे वास करते. म्हणून गुरुवारचं व्रत करताना मार्गशीर्ष महिन्यात वादविवाद, भांडण करू नये. नंबर पाच, घरातील ज्येष्ठ व्यक्तींचं मान राखा, त्यांची सेवा करा. जर तुम्ही ज्येष्ठ व्यक्तीचा अपमान आणि सेवा करत नाही तर तुम्हाला व्रताचं फळ मिळत नाही. पूजा करणाऱ्या व्यक्तीने उपवास करावा, दूध आणि फळांचे सेवन करावे. या दिवसात घरात मांसाहार करू नये. दुसऱ्या दिवशी या कलशातील विडा, फुले आणि विड्याची पाने विसर्जित करावे, तर कलशातील पाणी तुळशीला घालावे. दर गुरुवारी नियमाने केल्या जाणाऱ्या या पूजेचे शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. या दिवशी सवाष्णींना हळदी कुंकू, फळे देऊन इतर वाण दिले जाते. दरम्यान मार्गशीर्ष गुरुवार या व्रताचे जो पालन करतो त्यांच्या संसारात महालक्ष्मीचा वरदहस्त टिकून राहतो. परिणामी धनधान्य, समृद्धी यांची वृद्धी होत राहते. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.